उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, उष्णता भरपूर वाढली आहे, त्यामुळे बाहेरून आल्यानंतर काहीतरी थंडगार पिऊशी वाटतं. तर त्याचसाठी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे पुदिन्याचा सरबत. पुदिन्यामुळे शरीरातली उष्णता कमी होण्यास मदत होते. त्याचसाठी सर्वांनी उन्हाळ्यामध्ये पुदिन्याचा सरबत हा पिलाच पाहिजे. तसेच शरीराला पोषक देखील आहे. तर चला मग आपण हा पुदिन्याचा सरबत कसा करायचा याची रेसिपी पाहूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 20 ते 25 इतकी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हे सैंधव मीठ घातलेलं आहे. सैंधव मिठामुळे खूप छान टेस्ट येते ह्या सरबतला. आता इथे एक लिंबू आपण पिळून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी चाळणीचा वापर करायचा जेणेकरून त्याच्यातल्या बिया पडू नयेत. आणि अशा प्रकारे एक लिंबू आपण पिळून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे साखरेचा वापर करत नाही आहे, त्यासाठी इथे मी 4 चमचे गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला खडीसाखर वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे बर्फाचे 4 खडे घेतलेले आहेत. बर्फाचे खडे ह्याच्यासाठी घेतले, आपण जो सरबत करणार आहे त्याचा रंग छान हिरवागार राहावा ह्याच्यासाठी. आता छान हे मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता त्यानंतर एक पातेलं घ्यायचं आणि चाळणीमध्ये हे छान ओतून छान असं चाळून फक्त ह्याचं पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट घेतलं तरी चालेल. आता हे छानपैकी आपण चाळून घ्यायचं आहे. आणि आता हा फक्त पाव ग्लास इतका रस निघालेला आहे. तर आपण गरजेनुसार पाणी ओतून 1-2 ग्लासच्या आसपास पाणी ह्यामध्ये ओतायचं आहे. आता जे मसाल्याचं भांडं होतं मी त्याच्यातच पाणी घेऊन ओतलेलं आहे. थोडीशी टेस्ट पाहून तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता अशा प्रकारे मस्तपैकी आपल्या सरबतला कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल छान असा आहे तसा हिरवागार कलर आलेला आहे. तर थोडासा सरबत टेस्ट करून अशा प्रकारे आपला पुदिन्याचा सरबत छानपैकी तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे, कारण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे ही. आणि मस्त आता पुदिना टाकला आहे, छान बर्फाचे खडे टाकलेत आणि मस्तपैकी आता आपण ह्या ग्लासमध्ये सरबत सर्व करत आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर सर्वात महत्त्वाचं, खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.